बघा, आज भारतीय संविधान दिन आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आलं लक्षात? तर या दिवशी आपल्या भारताची राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ती अंमलात आली. त्याच्यामुळे आज आपण हा भारतीय संविधान दिन साजरा करतो. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर या दिवशी या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यात आला होता. आलं लक्षात? आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून प्रत्यक्ष राज्यघटनेद्वारे आपला देशाचा कारभार करण्यास सुरुवात झाली होती. भारतीय ही जी राज्यघटना आहे ती डॉक्टर babasahebambedkar यांनी लिहिली होती. तर या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar हे आहेत. आणि आपण दररोज परिपाठामध्ये त्यांच्या ह्याचं संविधानाचं काय करतो, वाचन करतो, बरोबर आहे का? तर आज पण भारतीय संविधान दिन असल्यामुळे त्याचं वाचन आपण करणार आहोत. सुरुवातीला भोसले सर म्हणतील, त्यांच्या पाठीमागं आपण ते संविधान वाचन घ्यायचं आहे. करा सुरू सर.
हम्म. माझ्या पाठीमागून म्हणायचं हं? भारताचे संविधान एवढ्या मोठ्या नाही, जरा हळू आवाजाने. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत, अर्पण करीत आहोत.
जय हिंद.